आणि म्हणून आपण राष्ट्रगीत सर्वजण गाणार आहोत. त्यानंतर त्यानंतर आपल्याला जे राज्यगीत प्राप्त झालेलं आहे सरकारच्या वतीनं गतवर्षी आणि प्रत्येक शाळांमधून हे राज्यगीत घेतलं जातं, तर ते राज्यगीतही या ठिकाणी होतं आहे. त्यानंतर एक आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपले सर्व सर्वांचे प्रेरणास्रोत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक गीत या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, तेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
आता छत्रपतींचा गौरव ज्यामध्ये व्यक्त होतोय ते गीत आपण सादर करतोय. आमचा छोटासा प्रयत्न आहे. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. देशाचा अभिमानी राजा, देशाचा अभिमानी राजा, देशाचा संरक्षक राजा, देशाचा संरक्षक राजा, चारित्र्याचा पालक राजा, घडवी देशोद्धार, घडवी देशोद्धार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण, बांधुनिया गाजवी समरांगण, बांधुनिया गाजवी समरांगण. आई भवानी प्रसन्न होऊन देई साक्षात्कार, देई साक्षात्कार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. धन्यवाद.